असे प्रसंग येतात की आता तरुण मुलं आहेत ना, मस्त बूट घातलेला असतो आणि त्यांना ना बुटं काढायचा कंटाळा येतो. बघा तुम्ही निरीक्षण करा, डायरेक्ट बूट घालून आतमध्ये येतात. पण इतर दिवशीची एनर्जी तर असतेच, पण कधी कधी तुमच्या घरात एखादी पूजा असते, ती तुम्ही तुमच्या वैयक्तिकरित्या केलेली असते. किंवा समजून घ्या की दिवाळीची पूजा असते, दिवाळीची आपण लक्ष्मीपूजन करतो, त्या लक्ष्मीपूजना दिवशी रात्री सगळे एकत्र होतात नाही का, येतात एकत्र, सगळे भेटतात आणि त्यावेळेला जर कोणी चुकून, ही एनर्जी तेच काम करत असते, ही तुम्हाला चुकवत असते. चुकून कोणी बूट घालून येतं, आता थोड्यासाठी कशाला काढा, पटकन जातो आणि ही वस्तू घेऊन येतो, तिथे तुम्ही फसता. आणि त्याच्यानंतर तुम्ही अनुभव घ्या, तुमच्या घरात वाद सुरू होतात, तुमच्या घरात भांडणं होतात, मग समजायचं की त्या दिवशी काहीतरी चुकले आहेत. याच्यावरही उपाय आहे. मग शनिवारचे काही उपाय करायचे असतात, ते मी वैयक्तिकरित्या सगळ्यांना सांगत असते की म्हणा काही उतारे असतात, काही जे काही असतं ते ती एनर्जी घालवण्यासाठी काही नामस्मरण असतं, काही विधी असतात, काही अभिषेक असतात, हे केले जातात.